दरवर्षीप्रमाणे वाढोणा येथे वर्ष चौवेचाळीसवे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सव वाढोणा गावांमध्ये साजरा करण्यात आला. वाढोणा येथील गावांमध्ये साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम चार दिवसीय असून घटस्थापना तळेगाव दशासर येथील ठाणेदार रामेश्वर धोंडगे यांच्या हस्ते झाली व मार्गदर्शन केल्यानंतर सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेच्या महत्वावर विशाल ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता सामुदायिक ध्यानपाठ व ध्यानाच्या महत्वावर रूपरावजी बुटके यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर रांगोळी स्पर्धा, भाषण स्पर्धा घेण्यात आल्या. सायंकाळी सात वाजता सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेच्या महत्वावर अनिल बगाडे यांनी मार्गदर्शन केले. तिसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता सामुदायिक ध्यानाच्या महत्वावर डॉक्टर प्रशांत इंगोले यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर गावामधून सकाळी आठ वाजता गाडगेबाबा यांच्या रांधून फेरी गावामधून काढण्यात आली. त्यानंतर भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर दुपारला महिलांचा हळदी कुंकुवांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सायंकाळी सात वाजता सामुदायिक प्रार्थनेच्या महत्वावर रविभाऊ चौधरी यांनी मार्गदर्शन व चौथ्या दिवशी सकाळी पाच वाजता सामुदायिक ध्यान व ध्यानाच्या महत्वावर रुपेश तित्रे यांनी मार्गदर्शन केले व त्यानंतर सोबतच सर्व भजन मंडळी सकाळी सात वाजता वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पालखी भव्य शोभायात्रा गावातून काढण्यात आली. नंतर काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण निलेश महाराज राऊत यांनी केले. तर त्यानंतर समाजातील अतुलनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. यामध्ये सत्कार मूर्ती सुभाष राठी, त्र्यंबकराव गायकवाड, गजानन फिरके, काशीनाथ वाळके, भावरावजी कांबळे व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये चिरंजीव सत्यम अर्जुनराव हरणे, कृतिका जुनघरे, अविनाश देशमुख यांचा यावेळी शाल व शील्ड देऊन सत्कार करण्यात आला व नंतर लगेच भव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे उपस्थित पंजाबराव मेटे, भाऊरावजी बगाड, रवी चौधरी, ठाणेदार रामेश्वर धोंडगे, स्वाती मेटे, एस के जाधव, पंकज गायकवाड, मनोहरे मॅडम, विशाल ठाकरे, अनिल बगाडे, गजानन फिरके, त्र्यंबकराव गायकवाड, राजू ढोंबरे, विजय पाटील, राजू तित्रे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांना बक्षीस वितरित करण्यात आली. नंतर राष्ट्रवंदना घेऊन अध्यक्ष यांच्या वतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यामध्ये गावातील नागरिक व तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शविला. Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.